माझं नाव भक्ती महेश रसाळ. मी आत्ता इलेवन्थ पास झालेले आहे. आता मी ट्वेल्थ स्टँडर्डला आहे आणि आत्ता मी गॅरेजचं काम शिकते आहे. आत्ता सुद्धा सुट्ट्या चालू आहेत, तर त्याच्यात काम शिकायचंच चालू आहे.
कशी आवड निर्माण झाली तुला या या क्षेत्राबद्दल?
आवड अ, म्हणजे आधी जेव्हा म्हणजे मी जेव्हा टेन्थ पासआउट झाले तेव्हा आमचं इन्स्टिट्यूट चालू झालं.
हं.
इन्स्टिट्यूट जेव्हा चालू झालं होतं ना, तेव्हा फर्स्ट बॅच आली होती ना, ती सगळे काम वगैरे करायचे आणि म्हणजे पप्पा रोज बोलायचे की तू पण शिक, तू पण शिक. पण ते शाळा झाल्यानंतर एक आ सुट्टी वगैरे इच्छा नव्हती होत.
हं.
त्याच्यानंतरनं एकदा जस्ट मी फर्स्ट डेवरती आले आणि मी री रील शूट केली आणि ती रील बऱ्यापैकी व्हायरल गेली.
हं.
त्याच्यानंतरनं सगळे बोलायला लागले की तू कर, तू करू शकती, एक वेगळं वेगळं आउट म्हणजे नाही का एक डिफरंट होईल काहीतरी, सगळ्यांपेक्षा जरासं वेगळं होईल काहीतरी, तू पण ट्राय आउट कर.
हं.
मग त्याच्यानंतर मी बोलले ठीक आहे चला नाही का. मग त्याच्यानंतरनं जसं जसं म्हणजे आधी वॉज लाईक ठीक आहे म्हणजे नाही का यायचं करायचं जायचं, पण नंतर नंतर ना खरंच आवडायला लागलं की नाही का की करूयात आपण, सगळ्यांपेक्षा डिफरंट आहे, सगळ्यांना अभिमान पण वाटतो ह्या गोष्टीचा की एक मुलगी म्हणून तू काम करतेस, भारी वाटतं.
हं. म्हणजे आता काम जमतंय आणि मज्जा येते करताना.
हां.
ओके. मग आता या क्षेत्रामध्ये मुली येऊ शकतात का? काय वाटतं तुला?
हां, येऊ शकतात, का नाही येऊ शकत, येऊ शकतात. अ, मला रायडिंग करायचं आहे, बाईक रायडिंग, बाईक रायडर व्हायचं आहे.
हं. हं.
आणि अ, म्हणजे आत्ता जस्ट आपल्याकडं मुलं येतात काम शिकायला, बट माझं असं आहे की मुलींनी पण आलं पाहिजे, मुलींनी पण म्हणजे मुलींचं पण इन्स्टिट्यूट पाहिजे.
हं.
आणि मला अ, असं माझं गॅरेज पण टाकायचं आहे. माझं स्वप्न आहे की मला म्हणजे माझं मोठं गॅरेज पाहिजे, मुली म्हणजे मुलगी म्हणून फर्स्ट मला माझं गॅरेज पाहिजे.
हं. हं. ओके. म्हणजे अशा काही मुली आहेत त्यांना शिकायची इच्छा आहे, त्यांना तू काय सांगणार?
हं. अ, म्हणजे मुलींना खरं शिकायची इच्छा आहे, पण त्यांना स्टँड घेता येत नाही आहे, येता येत नाही आहे. पॅरे म्हणजे घरच्यांचे पण थोडेसे काही असतात की तू मुलगी आहेस, कसं करणार, तिथं मुलं असतात, ते बरोबर नाही वाटत.
हं. हं.
आणि आत्ताच्या ह्याच्यात तरी घरचे मुलींना नाही हे करणार, पण असं नाही आहे की मुलींनी आलं पाहिजे, केलं पाहिजे ह्याच्यात.
हं.